अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. तुमचं सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला शुभ जावो ही महाराजांच्या चरणी प्रार्थना करते. तर आज आहे गुरुवार. सर्वप्रथम माझ्या सर्व स्वामी भक्तांना शुभ गुरुवार. आणि आजचा गुरुवार जो होता तो माझ्यासाठी खूप स्पेशल आणि खूप खास होता. तर याचं टायटलवरूनच तुम्हाला याचं कारण कळलं असेल. तर हो, आज मी जे काही अकरा गुरुवार केले होते त्याचं आज उद्यापन होतं आणि म्हणून हा गुरुवार जो होता तो खूप स्पेशल मला करायचा होता. तर ही सेवा जी आहे अकरा गुरुवारची ती महाराजांनी माझ्याकडून दोन वेळा करून घेतलेली आहे आणि दोन्हीही वेळेला मला खूप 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 सुंदर अनुभव आले. तर इथे सकाळचे सात वाजले होते आणि माझी देवपूजा चालू होती. म्हटलं पहिल्यांदा आज आंघोळ वगैरे करून घेऊन पहिल्यांदा देवपूजा करू आणि त्यानंतर मग बाकीची कामं. तर इथे स्वामींच्या मूर्तीवरती अभिषेक वगैरे मी सकाळीच देवपूजेसोबतच केला होता, पण मी पूजा मांडणी काही सकाळी केली नव्हती, कारण मला आजची जी पूजा मांडायची होती ती थोडीशी वेगळी आणि हटके मांडायची होती. म्हणून म्हटलं पूजा वगैरे नंतर मांडू, पण अभिषेक वगैरे सगळ्या सेवा वगैरे सकाळी करून घेऊ. तर इथे माझी देवपूजा वगैरे झाली होती, स्वामींना अभिषेक वगैरे करून झाला. आणि खरं सांगू का, ज्यावेळी आपण मनापासून एखादी स्वामींची सेवा करू तर कितीही मोठी कठीण इच्छा असो, कितीही मोठं संकट असो, त्यातून स्वामी आपल्याला तारतातच. आणि मला अनेक अशा कमेंट्स येतात की ताई आम्ही इतकी स्वामी सेवा करतोय, जेवढी जास्त स्वामी सेवा करू तेवढी जास्त आमच्या घरामध्ये वाद होतात, भांडण होतात, कटकटी होतात. आणि खरं सांगू का, तो खरा कसोटीचा काळ असतो आणि तिथून पुढे आपलं सगळं चांगलंच होणार असतं हे समजून घ्या. आणि तसंच काहीसं माझ्या आयुष्यामध्ये घडलं होतं ज्यावेळी मी पहिल्यांदा अकरा गुरुवार केले होते. खूप त्रास झाला होता, अक्षरशः एक एक गुरुवार मी रडून काढला होता. पण कधीही स्वामींची सेवा सोडली नव्हती. स्वामींना सांगितलं होतं, तुम्ही माझी कितीही परीक्षा घ्या स्वामी, पण मी तुमची सेवा अजिबात सोडणार नाही. त्रास होऊ दे मला, किती व्हायचं तेवढा होऊ दे, पण तुमची सेवा मी सोडणार नाही. पण खरं सांगू का, तो काळ माझा खूप कसोटीचा होता आणि अगदी दहाव्या गुरुवारी असा काही चमत्कार झाला होता की तिथून पुढे माझ्या आयुष्याला नवीन सुरुवात झाली होती असंच मी म्हणेन. आणि तिथून पुढे माझ्या आयुष्यामध्ये सगळं चांगलंच घडत गेलं. तर अकरा गुरुवार, दोन्हीही अकरा गुरुवारचे सुंदर अनुभव माझे आहेत. नक्कीच तुमच्यासोबत मी एक दिवस शेअर करेन. तर इथे माझी आरास वगैरे झाली होती आणि पूजा करत होते मी. संध्याकाळचे सात वाजले होते. तर इथे पूजा वगैरे करून घेतली आणि खरं सांगू का, माझ्या डोक्यात वेगळंच होतं यावेळी उद्यापन असं वेगळ्या पद्धतीने काहीतरी करायचं, कारण गेल्या जे काय पहिले अकरा गुरुवार मी केले होते त्यावेळी अकरा मुलं जेवू घातलेली. पण यावेळी असं छोटंसं काहीतरी करू, म्हणजे केंद्रात वगैरे जाऊन स्वामींचं दर्शन घेऊ आणि तिथेच यथाशक्ती दान वगैरे करू असं डोक्यात होतं. पण आपल्या नियोजनापेक्षा स्वामींची योजना खूप वेगळी असते आणि आपले स्वामी खूप निराळे आहेत, आपल्या सगळ्यांना माहिती आहे. त्यांना जे हवं तेच ते करून घेतात आपल्याकडून. आणि तसंच काहीसं घडलं. माझ्या डोक्यात जे होतं ते घडलंच नाही, वेगळंच काहीतरी घडलं. यावेळीसुद्धा माझ्या हातून त्यांनी पाच मुलं जेवू घातली. तर अचानक प्लॅनमध्ये चेंज झाला, म्हणजे पावसाचं वातावरण वगैरे झालं होतं. मिस्टर बोलले केंद्रात वगैरे जाणं काही शक्य नाही आणि आमच्या गावामध्ये केंद्र नाही, त्यामुळे पलूसला जावं लागत होतं, म्हणून म्हटलं मग राहू दे. तर अचानक सगळं ठरलं होतं, तरीसुद्धा कोणतीही घाई गडबड धावपळ झाली नाही, अगदी सगळं सुरळीत पार पडलं. आणि ज्यावेळी खरंच म मुलं जेवणार होती, संध्याकाळच्या वेळी पूजा चालली होती, त्यावेळी इतका मोठा पाऊस येत होता, इतका मोठा की अक्षरशः लाईट वगैरे गेली होती. असं वाटत होतं की आता वे- सगळं व्यवस्थित होतं आहे की नाही, पण महाराजांच्या कृपेने सगळं नीट झालं. पाऊस थांबला, लाईटही आली आणि मुलंसुद्धा अगदी व्यवस्थित जेवली. तर इथे मुलांना देण्यासाठी मी पाच वह्या आणल्या होत्या, तर त्यांची पूजा वगैरे करून घेतली. त्यानंतर मुलं आल्यानंतर आरती वगैरे करून घेतली, महाराजांना नैवेद्य वगैरे दाखवला आणि त्यानंतर मग मुलांची पूजा वगैरे करून घेतली. म्हणजे त्यांचे पाय धुवून त्यांना अष्टगंध वगैरे लावून त्यांची पूजा वगैरे करून घेतली आणि त्यानंतर मग त्या मुलांना जेवायला वाढलं. तर खरं सांगू का, स्वयंपाकसुद्धा खूप छान झाला होता, मुलं अगदी खुश झाली. तर इतक्या घाई गडबडीत होऊनसुद्धा सगळं व्यवस्थित महाराजांच्या कृपेने पार पडलं. तर उद्यापनाच्या दिवशीसुद्धा महाराजांनी खूप परीक्षा बघितली, पण खरं सांगू का, करता करविता ते असतात. भक्ताची परीक्षासुद्धा घेतात आणि भक्ताची साथसुद्धा देत असतात. तर इथे मुलं जेवत होती आणि प्रवलचं काय चाललं होतं बघा. तर इथे त्या सगळ्या दादांना याला वाढायचं होतं, म्हणून तो तिथेच त्यांच्यासमोर बसला होता. तर मी त्याला म्हणत होते तू सगळ्या दादांच्या सोबत जेव, पण तो काही जेवत नव्हता. तो आधीच जेवून वगैरे बसला होता, पण तरीही थोडं खाईल म्हणून मी त्याला घेऊन आले, पण तो काही जेवला नाही. तर इथे मुलं जेवून झाल्यानंतर त्यांना मी भेटवस्तू आणलेली देण्यासाठी. तर मी वह्या आणल्या होत्या ज्या त्यांच्या शालेय कामासाठी उपयोगी येतील. तर एक एक वही मी प्रत्येकाला भेटवस्तू म्हणून दिली आणि मुलं जेवून त्यांच्या घरी गेली. तर अशा पद्धतीने आजच्या उद्यापनाची पूजा जी आहे ती मांडली होती. नेहमीपेक्षा थोडीशी वेगळी का वेगळं काहीतरी करूया असं म्हणलं, म्हणून थोडीशी वेगळी जरा आरास वगैरे केली आणि छान अशी पूजा मांडली होती.
ज्यावेळी आपण मनापासून एखादी स्वामींची सेवा करू ना, तर महाराजांच्यापर्यंत ती सेवा जी आहे ती पोहोचत असते आणि महाराज आपल्याला त्याची पोचपावती देखील देत असतात. बघा, एखाद्या वेळेस तुम्ही एखादं फूल अर्पण नाही केलं तरी चालेल, एखादी आरास नाही केली तरी चालेल, पण सेवा जी आहे ती मनापासून करा. मनापासून केलेली सेवाच महाराजांच्यापर्यंत पोहोचत असते आणि त्याची पोचपावतीसुद्धा महाराज आपल्याला देत असतात. आणि आजच्या उद्यापनामध्ये सुद्धा माझ्यासोबत असंच काहीसं घडलं. माझी जी काही साधी भोळी सेवा होती ती महाराजांनी स्वीकार केली आणि सांगितलं की बाई, तुझी सेवा जी आहे ती माझ्यापर्यंत पोहोचली. तर आजच्या उद्यापनामध्ये पूजा झाल्यानंतर तुम्ही बघू शकताय, दिव्यामध्ये असं एक सुंदर असं फूल तयार झालं होतं. गुलाबाचं जसं फूल असतं ना, तसा आकार दिव्यामध्ये तयार झाला होता. खूप सुंदर वाटलं ते बघून, मन अगदी प्रसन्न झालं. आणि आजचा दिवस जो होता तो इतकी कामं असून देखील कसा गेला कळला नाही. अगदी स्वामींच्या सेवेमध्ये सगळा दिवस गेला. सो आज खूप छान वाटलं आणि आजचा हा उद्यापनाचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, नवीन सेवेसोबत. तोपर्यंत खुश राहा, आनंदी राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं, स्वामींची सेवा करत राहा. श्री स्वामी समर्थ.